येळकोट येळकोट! सदानंदाचा खंडोबारायाचं, खंडोबारायाचं येडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं वाघ्याला. हे जेजुरीचा खंडेराया गराया, येतो भक्ताला ताराया ताराया. हे साल थोराया बाया ग बाया, लाग देवाच गुण गाया ग गाया. हे सदानंदाला आळवू सदानंदाला, सदानंदाला आळवू सदानंदाला, हे खंडोबारायाचं याडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं वाघ्याला.
खंडेराया देवराया थाटून आला सानळ दुर्गाला, घेऊन जाया बानुबया ऐटीत बांधला चामुंडावळ्या. मंडप भारी इंद्रधनुचा, भुईला स्पर्श झाला देवगणाचा. हे नटून थटून बसली बघा ही वराया खंडेराया. डमरूचा नाद भिडे गगनाला, शंखनाद होई तिथं जेजुरीला. हे नटून थटून बसली बघा ही वराया खंडेराया.
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी फसला ग बाया धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी बाया धनगरवाड्यात घुसला. मारून घोड्याला गेला बानूच्या वाट्याला, काय बोलू गया त्याला, मला टाकील कोड्याला. टाक मारून घोड्याला गेला बानूच्या वाट्याला, काय बोलू गया त्याला, मला टाकील कोड्याला. रुसला ग देव माझ्यावरती रुसला, माझ्यावरती रुसला ग देव माझ्यावरती रुसला. बानूच्या नादी फसला ग बाया धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग बाया धनगरवाड्यात घुसला.
हॅलो, सर्व स्पर्धकांना एक महत्वाची सूचना आहे. आपण जे गाणं या ठिकाणी सिलेक्शन केलेलं आहे ते गाणं ओरिजिनल ट्रॅकमध्ये पाहिजे. व्हिडिओ या ठिकाणी आणून दिला जातोय. ज्या व्हिडिओमध्ये आपले स्टेप बसवलेले आहे तेच व्हिडिओ या ठिकाणी लावला जातोय. या ठिकाणी साऊंड सिस्टीममध्ये, साऊंड क्वालिटीमध्ये प्रॉब्लेम होत आहे. कृपया सर्व स्पर्धकांना एक महत्वाची सूचना आहे, कुठलाही व्हिडिओ या ठिकाणी आणून कृपया लावून देऊ नका. जो ओरिजिनल ट्रॅक आहे सॉन्गचा तोच ट्रॅक या ठिकाणी लावला जाईल. इथं व्हिडिओ कॉल व्हिडिओ फक्त लावला जाणार नाही, याची कृपया सर्व स्पर्धकांनी काळजी घ्यायची आहे.
हा, यानंतर आता स्पर्धक आहे आर्या जाधव. हा, इकडे आहेत का? चला, आपल्या वलखडचे स्पर्धक नाही आहेत बरं का. आपल्या वलखड ग्रामपंचायत आणि वलखडच्या जिल्हा परिषदच्या स्पर्धक नाही आहेत ना हे? आर्या जाधव, वलखड.
टाळ्या वाजवायच्या आहेत.
वा वा, एकदम मस्त डान्स या ठिकाणी. ड्रायव्हरला जीव थोडाला या ठिकाणी झालेला. वन्स मोर आहे का? एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या दोन्ही मुलींसाठी. हा, दोघींनी पण वर यायचं पुन्हा एकदा.